नमस्कार, मी गायत्री आणि आपलं गायत्री किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्याला रोजच काहीतरी वेगळं खाऊ वाटतंय, त्यासाठी मी आज ही रेसिपी घेऊन आली, अगदी मटर पनीर. दिसायला पण छान आणि चवीला तर एकदम हॉटेलसारखी. त्यासाठीच व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तुम्हाला जर गायत्रीज किचनच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता मटर पनीरची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि दोन चमचे साधारणतः त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल आपण थोडंसं आपण गरम करून घेणार आहोत. त्यानंतर पनीरचे काही पीस मी कट करून घेतले. आता आपण ते तेलामध्ये फ्राय करून घेऊया. असं भाजल्याने भाजी चवीला अगदी छान लागते. अशा पद्धतीने मी पनीर छान फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मी एका डिशमध्ये काढून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये मी चमचाभर तेल टाकून त्यामध्ये कांदा फ्राय करून घेत आहे. कांद्याच्या फोडी मी अगदी मोठ्या मोठ्या करून घेतल्या आहेत आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. थोडीशी अद्रक टाकून घेऊया. आता हे आपण छान अगदी फ्राय करून घेऊया. हे सर्व भाजून घेतल्याने भाजीला रंगही खूप छान येतो आणि भाजी चवीला खूपच छान लागते. त्यामुळं कोणतीही भाजी करताना आपण हे सर्वात पहिलं भाजून घेणार आहोत. त्यानंतर मी पाच ते सहा खोबऱ्याचे तुकडे टाकून घेतले आहे. त्यांनी भाजीला अगदी तेल सुटतं आणि छान भाजी लागते. आता हे सर्व छान रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी नॉर्मल अगदी भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता एक टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोच्या सुद्धा फोडी मी मोठमोठ्या करून घेतल्या आहेत, ते सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी छान रंग येईपर्यंत सर्व भाजून घेतलेलं आहे. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी एक मिक्सरचं भांडं घेऊन हे आपण सर्व परतून घेतलेलं सर्व मिक्सरमध्ये बारीक अगदी पेस्ट करून काढून घेणार आहोत. काही वेळ मिक्सरमध्ये टाकून अगदी थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं काढावं. छान थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरमधनं अगदी बारीक पेस्ट मी काढून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी अगदी छान बारीक पेस्ट काढून घेतलेली आहे, अगदी तुम्ही बघू शकता. आता मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल आपण छान अगदी गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झालं आहे. त्यानंतर मी थोडंसं त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. जिरं छान आपलं तडतडायला लागलं की त्यानंतर काढून घेतलेली पेस्ट सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. अगदी छान बारीक गॅसवरती याला परतून घेऊया. आता मी बारीक गॅसवरती याला छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी अर्धा चमचा हळदसुद्धा टाकून घेत आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि घरामध्ये बनवलेलाच गरम मसालासुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर पनीर मसाला टाकून घेऊया आणि मसाले छान आपण एकत्र करून घेऊया. आता याला बारीक गॅसवरती छान अगदी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. साधारणतः दहा ते पंधरा मिनिट छान अगदी मी तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर फ्राय करून घेतलेले पनीरचे पीस सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी हिरवे मटर घेतले आहे, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. मी हे गरम पाण्यामध्ये उकडवून घेतले आहे चार ते पाच मिनिट. तुम्हाला हवं तर तुम्ही तसं सुद्धा टाकून घेऊ शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे साधारणतः एक वाटीभर पाणी टाकून घेतलं आहे. छान आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी यावरती थोडासा हिरवागार कोथिंबीर टाकून घेतला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर मी भाजीवर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं छान अगदी मीडियम गॅसवरती हे करून घेणार आहे. पाच ते सहा मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान अगदी घटवट आणि हॉटेलसारखी आपली भाजी रेडी आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.